वन विभागाची मोठी कारवाई, वीस लाखांचा अवैध खैर लाकडांसह ट्रक जप्त. कासा आणि अच्छाड वन विभागाच्या संयुक्त कारवाईत वीस लाख रुपयांचा मौल्यवान खैर लाकडांनी भरलेला ट्रक शुक्रवारी पहाटे साडेपाचच्या सुमारास धनिवारी येथे ताब्यात घेण्यात आला. एस ए प्रियांका पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि तपासणीत अच्छाड व कासा वनपरिक्षेत्र यांच्या संयुक्त कार्यवाहीने हा ट्रक धानिवारी ब्रिजजवळ पकडण्यात आला. गुप्त माहितीच्या आधारे सापळा रचून कारवाई. वनविभागाला मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे मध्यरात्री सापळा रचण्यात आला. जी जे शून्य नऊ झेड सेहेचाळीस शहात्तर या क्रमांकाच्या ट्रकला अडवून तपासणी केल्यावर त्यामध्ये तब्बल तेरा लाख चारशे अठरा घनमीटर एक हजार पाचशे तीस खैराची लाकडी ओंडके सापडले आणि वाहनासह वीस लाखांचा मुद्देमाल जमा केला असून या ट्रक चालक रिजवान इसाक शेख याला ताब्यात घेण्यात आला आहे आणि पुढील कारवाई सुरू आहे. ट्रक आणि मुद्देमाल कासा वनविभागाच्या हद्दीत असलेल्या भराड डेपोमध्ये जमा करण्यात आला आहे. हा मौल्यवान खैर कुठून तोडण्यात आला, तो नेमका कुठे वाहतूक केला जात होता, याचा तपास सध्या वनपरिक्षेत्र अधिकारी सुजय कोळी करत आहेत. महाराष्ट्र गुजरात सीमा रेषेवरून मोठ्या प्रमाणावर अवैधरित्या झाडांची तोड करून खैर लाकडांची तस्करी केली जात असल्याचं समोर आलं आहे.